मी कुठं म्हणतोय तू बाय आहे म्हणून?
इनामदार, तोंडातलं चांगलं शेवट बाहेर काढ. अरे रामोशी म्हणजे पिसायाला भयंकर जनावरासारखं असतं. वाघागत डरकाळ्या फोडणार ह्यो येईल येईल.
अरे मग जंगलात जायचं म्हणून इथं काय करतो?
गावातली चालती बोलती माणसं मारायची आहेत. मनात पाप आणि साधुगत वागत्यात. जंगलातलं प्राणी बरं म्हणायची वेळ आली आहे.
गावातल्या लोकांनी काय केलं तुझं?
तुम्ही या गावचं वतनदार आहे. रातभर आम्ही या शेताची सेवा करायची, राखण करायची. चोरट्याने पीक काढून नेलेली कधी तक्रार आली आहे का तुमच्या जवळ?
नाही.
या पांढरीच्या राखणदार आम्ही. गावात जर आम्हाला धान्य नाही दिलं तर आमचं पोट कसं भरणार?
अरे काल मी रामूसवाड्यावर येऊन गेलो होतो तुझ्या घरी.
बोला, काय काम काढले?
अरे कामाशिवाय कोण कोणाच्या घरी जातंय होय?
बोला, काय काम होते इनामदार?
या भागात चार पाच गावचा वतनदार आम्ही.
बरोबर.
या वर्षी आम्ही गावात खंडी सुद्धा गोळा केली नाही. गोर गरिबांच्या चुली पेटल्या पाहिजेत म्हणून गावचा विकास झाला पाहिजे. पण घोटाळा आहे
कसला?
त्या पाटलाचा. तो पाटीलच माझ्या मनात सोडतो या.
अहो तो लय लुच्चा आहे. तो बोलतोय एक आणि करतोय दुसरंच. एक नंबरचा विश्वासघाती साला.
हा, त्याच्याच मागावर आहे मी.
इनामदार साहेब, त्या पाटलानं मला सुद्धा एकदा फसवलं.
का काय केलं तुला?
त्या गोष्टीची आठवण आली की डोळं त्याच्या आगीनं लाल भडक होत्या आणि मन पेटून उठते या. आणि या फरशीला कवा एकदा त्याचा तुकडा करीन असं होऊन जाते या.
हा, असं काय एकदम घडलं?
दोन वर्ष झाली या गोष्टीला. इनाम इनामदार साहेब, पाटलाने मला एका घरावर दरोडा टाकायला सांगितला. म्या दरोडा टाकला बी. त्या वक्ताला माझ्या हातने एक माणूस मारला गेला. मी जीवाच्या भीतीनं घाबरलो, समधी मालमत्ता घेऊन पळून गेलो. लुटीचं सगळं त्या पाटलाच्या समोर स्वाधीन केलं. माझा निम्मा हिस्सा मी त्या पाटलाला मागितला.
मग निम्मा वाटा मिळाला का तुला?
नाही, उलटा काळजाचा राक्षस तो, त्याची नियती फिरली. त्यानंच मला धमकी दिली की तुला एक बी गवळी मिळणार नाही.
का?
माझ्या हातनं खून झाला होता. पोलिसात जायची त्याने धमकी दिली होती. मी सुद्धा जातीने रामोशी असून समज त्याच्यासमोर सादर केलं, सगळी मालमत्ता त्याला दिली. का तर पोलीस तुरुंग आणि ती खडी फोडायला लागू नये म्हणून, माझ्या परपंचाची दोधान नको व्हायला म्हणून.
मग तू गप्प का?
सूड घेणार आम्ही त्या नराधमाचा. सुडानं पेटून उठलेला वाघ त्याच्या नदीचा घोट घेऊन त्याचा रगात गटा गटा पेल्याशिवाय गप बसणार नाही. तरच रामोशाची आवडा नाही म्हणून सांगणार नाही. बोला, काय काम होत?
कल्ल्या, योग्य वेळ आल्यावर सांगेन तुला.
ठीक आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.